बुडिगव्हाण गावाजवळ शहादा येथील सोनाराला बंदुकीचा धाक दाखवत लुटून अपहरण. शहादा तालुक्यातील बुडिगव्हाण गावापासून सुमारे अर्धा किलोमीटर अंतरावर आज सकाळी सुमारे दहा वाजेच्या सुमारास शहादा येथील एका सोनाराला बंदुकीचा धाक दाखवत अपहरण करण्यात आल्याची धक्कादायक घटना घडली. या घटनेमुळे परिसरात भीतीचे व दहशतीचे वातावरण निर्माण झाले असून पोलीस प्रशासनाने तातडीने तपासाची चक्रे फिरवत शोधमोहीम सुरू केली आहे. लुटारू ज्या मार्गाने गेले त्या मार्गावरील ठिकठिकाणचे सीसीटीव्ही फुटेज पोलिसांकडून तपासण्यात येत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार संबंधित सोनार हे आपल्या शहादा येथील घराकडून त्याच्या म्हसावद येथील दुकानात जात असताना बुडीगव्हाण गावाजवळ अज्ञात अपहरणकर्त्यांनी संबंधित सोनाराला बंदुकीचा धाक दाखवून वाहन थांबवून गाडीच्या काचा फोडून संबंधित सोनाराला त्याच गाडीत बसवून घेऊन गेल्याची माहिती समोर आली. त्यांनी बंदुकीचा धाक दाखवत सोनाराकडील दागिन्यांची पिशवी, मोबाईल आणि रोकड हिसकावून घेतली. त्यानंतर आरोपींनी सोनाराला जबरदस्तीने वाहनात बसवून घटनास्थळावरून फरार झाले. घटनेची माहिती मिळताच शहादा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक निलेश देसले व घ- पथक घटनास्थळी दाखल झाले असून पोलिसांनी तातडीने नाकाबंदी सुरू करून आसपासच्या परिसरात सीसीटीव्ही फुटेज पाहण्याचे काम सुरू केले आहे. अपहरण आणि लूट या दुहेरी गुन्ह्याने स्थानिक व्यापारी वर्गात प्रचंड खळबळ उडाली आहे. या घटनेचा सखोल तपास सुरू आहे. लोकशाही हक्क न्यूज चॅनेलसाठी पुलायन जाधव, म्हसावद.